राज्य कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार 2016पासून मिळणार सुधारित वेतनश्रेणी फरकाची रक्कम. ही आनंदाची बातमी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. काय आहे ती बातमी आपण पुढीलप्रमाणे बघूया. राज्य कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतनश्रेणी लवकरच मिळणार आहे. ही खुशखबर आपल्या सर्व कर्मचाऱ्यासाठी आहे. राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याचा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आला होता. त्या अहवालावर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला, म्हणजे 13 मे 2025 रोजी. तो निर्णय पुढीलप्रमाणे आहे. निर्णय पुढीलप्रमाणे असा आहे की राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत झाला आणि 80 कोटीचा भार राज्य सरकार स्वीकारणार. ही आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आणि आपल्यासाठी खूप महत्त्वाची खुशखबर आहे. तर बघा, हा व्हिडिओ आपल्यासाठी मी तयार केलेला आहे. ह्या जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. यासाठी आपल्या सर्वांचे धन्यवाद.